माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. माणसामाणसांमधील प्रेम हे नेहमी नित्य सहवासानेच वाढते. जोपर्यंत रोजची दृष्टभेट होते, रोजचे बोलणे चालणे चालू राहते, तोपर्यंत आपुलकीचे झरे उभयपक्षी वाहत राहतात. परंतु माणूस एकदा का कायमस्वरूपात दूर झाला की प्रेमाला ओहोटी लागते. हा सार्वत्रिक अनुभव आहे. हे केवळ माणसांपुरते मर्यादित नसून वस्तू आणि वास्तूंशी सुद्धा निगडीत असते. याचा अर्थ असा की माणसाचे प्रेम हे सहवासोत्तर वाढते आणि जसा जसा सहवास कमी होत जाईल तसे तसे प्रेम आटत जाते. याचा अर्थ असा की माणूस हा सगुण पूजेत रमतो, निर्गुणाची पूजा त्याला प्रयत्नपूर्वकसुद्धा जमत नाही. ह्याला सुंदर अपवाद म्हणजे स्वामी समर्थांचे नाम. तुम्ही एकदा का स्वामी स्मरणात दंग झालात की निर्गुण निराकारातले स्वामी आपल्या सर्व परमभक्तांसाठी सगुणात प्रकट होतात. त्यासाठी नामात फक्त प्रेम हवे. नामाने आपली जिव्हा सतत ओली व्हायला हवी. स्वामींचे सतत नाम घेतले की स्वामी आपल्या निकट येतात. हा प्रत्येक नामधारकाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. स्वामींच्या नामातून मिळणारा सहवास शाश्वत आहे हे कधी विसरू नका. त्यासाठी एकच करा, स्वतःशी एक निर्णय घ्या की स्वामींचे नाम घेणे हा माझा भक्तिधर्म आहे. स्वामींचे नाम घेणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. स्वामी नामाशिवाय जगणे म्हणजे मृतवत जगणे आहे. स्वामींचे नाम घेण्यात माझे आत्यंतिक हित दडलेले आहे. किंबहुना मी स्वामींचे सतत नाम घेण्यासाठी जन्माला आलेलो आहे. स्वामींच्या नामातच मी तद्रूप झालेलो आहे. ही भावना मात्र त्यासाठी शाश्वत पातळीवर रेंगाळू दे. स्वामी प्रत्येक नामधारकाचा सांभाळ करतात, त्याचा योगक्षेम चालवतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, केवळ यंत्रवत जप करू नका, तर विवेक जागृतावस्थेत ठेवून स्वामींचे नाम प्रेमाने घ्या. नामात प्रेम हवे. दह्यात लोणी लपलेले असते. आपण दही घुसळले की लोणी ताकावर तरंगू लागते. त्याप्रमाणे नामातच स्वामी दडलेले असतात. आपण नाम घेत राहिले की लोण्यासारखे स्वामी आपल्या भक्ती आयुष्यात तरंगून वर येतात. हा दृष्टांत एवढ्यासाठी दिला की स्वामी नामातच दडलेले आहेत हे तुमच्या लक्षात यावे. नाम घेणे सोपे आहे, त्यासाठी काही कष्ट पडत नाहीत. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.